देशाच्या समृद्धीत भर टाकणाऱ्या उद्योग उद्योजकांना प्रोत्साहन देणारे 6वे ग्रामायण उद्यम प्रदर्शन 16 ते 20 जानेवारी दरम्यान नागपुरात आयोजित करण्यात येत आहे. नोकर नाही, मालक व्हा आणि इतरांना नोकऱ्या द्या असा संदेश हे प्रदर्शन देणार आहे. 6व्या ग्रामायण प्रदर्शनाचे उद्घाटन 16 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता होणार आहे. हे प्रदर्शन अमृत भवन आंध्र असोसिएशन परिसर, उत्तर अंबाझरी मार्ग, झाशी राणी चौकाजवळ आयोजित करण्यात आले आहे आणि ते दिवसभर सुरू राहील, अशी माहिती अध्यक्ष अनिल सांबरे यांनी दिली.
नमस्कार, मी चंद्रकांत रागीट. सर्व या प्रदर्शनाबाबतीची सर्व सविस्तर माहिती माननीय अनिलजी आणि संजयजींनी दिलेली आहे. माझं आपल्या सर्वांना एकच आव्हान आहे की असं जे प्रदर्शन आहे, ग्रामीण भागातून आलेल्या कारीगर, शेतकरी आणि उत्पादक या प्रदर्शनाला आपण सर्व नागरिकांनी प्रोत्साहन द्यावं आणि जास्तीत जास्त संख्येने इथे हजेरी लावावी. जवळपास 100 स्टॉल्स आहेत, जे काही काही उत्पादक, काही काही उत्पादनं आपल्याला नागपुरात मिळत नाही, असे उत्पादन या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत येणार आहेत. तेव्हा सर्वांनी भेट द्यावी आणि या लोकांना प्रोत्साहन.
याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून विदर्भ इंडस्ट्रीज असोसिएशनच्या CSR फोरमचे अध्यक्ष श्री गिरधारी मंत्री उपस्थित राहणार आहेत. ग्रामायण प्रतिष्ठान 2012 पासून ग्रामीण भागातील विविध उपक्रम, पर्यावरणपूरक प्रकल्प आणि सामाजिक सेवेत सक्रिय आहे. या प्रदर्शनात ग्रामीण तसेच स्थानिक उत्पादने, सेंद्रिय शेतीचे उत्पाद, पारंपरिक व पर्यावरणपूरक वस्तू, बचत गटांचे उपक्रम आणि स्वनिर्मित वस्तू यांचे प्रदर्शन होणार आहे. तसेच कौशल्य विकास कार्यक्रम, नाविन्यपूर्ण स्पर्धा, CSR आणि दाते यांच्यासोबत जोडणारे उपक्रम राबवले जाणार आहेत. कलादालनात बांबू आर्ट, गोंडी आर्ट, मातीचे काम, कचऱ्यातून तयार केलेल्या कलाकृती यांचे आकर्षण असेल. ई वेस्ट कलेक्शनमध्ये जुने कपडे व साड्या गोळा करून त्यापासून पिशव्या तयार केल्या जातील. सरकारी योजनांची माहिती व सरकारी उपक्रमांविषयी जागरूकता निर्माण करणारे स्टॉल्सही उपलब्ध असतील.